नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण मिशन maha tet दोन हजार चोवीस पर्व दुसरे ही सिरीज चालू केलेली आहे आणि या सिरीज अंतर्गत आपण विविधपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण असे व्हिडिओज पाहत आहोत. या व्हिडिओच्या अंतर्गत आपण आत्तापर्यंत पहिला व्हिडिओ पाहिला होता how to crack T E T in first attempt. त्यानंतर पेपर इन्फॉर्मेशन म्हणजे पेपर जे काय असतो, त्याचा पॅटर्न काय असतो तो पाहिला. त्याच्यापूर्वी कोणी कोणती टी ई टी द्यावी याच्या संदर्भात बेसिक इन्फॉर्मेशन पाहिली होती, पेपर पॅटर्न पाहिला. त्यानंतर आपण एक सिरीज लॉन्च केली होती जी होती की सब्जेक्ट वाईज सिलेबस. या सब्जेक्ट वाईज सिलेबसमध्ये आपण प्रत्येक विषयाचा सिलेबस पाहायला गेलो. त्याच्यामध्ये आपण पहिला व्हिडिओ पाहिला मराठी पाहिला, त्यानंतर इंग्लिश पाहिला, त्यानंतर गणित पाहिला, मग पुन्हा मानसशास्त्र पाहिला. असे विविध विषयाचे आपण सिलेबस पाहिला. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण maha tet म्हणजे सायन्सचा सिलेबस म्हणजे विज्ञान या विषयाचा सिलेबस पाहणार आहोत, जो की विज्ञान हा पेपर एकलाही आहे आणि पेपर दोनला सुद्धा आहे. आता पेपर दोनला कसा आहे, ज्यांनी पेपर दोनमध्ये सायन्स मॅथ निवडलेला आहे त्यांच्यासाठी पेपर दोनमध्ये विज्ञान हा सुद्धा विषय आहे. मग आता तुम्हाला वाटत असेल आपण चार व्हिडिओ पाहिले, प्रत्येक विषयाचा सिलेबस पाहिला, त्याच्यामध्ये बोर्ड भरून सिलेबस होता, पण ह्या विज्ञान विषयासाठी सिलेबस दोनच ओळीचा कसा काय? काळजी करू नका, एकदम व्यवस्थितपणे मी समजून सांगतो. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर देणार आहोत त्यावेळेस पेपर एकमध्ये पाचवा घटक आहे परिसर अभ्यास. तो आपण पेपर इन्फॉर्मेशनमध्ये सगळं डिटेलमध्ये पाहिलेला आहे. परिसर अभ्यास म्हणून एक आहे, त्या परिसर अभ्यासमध्ये आपल्याला कशावर प्रश्न असतात, विज्ञानावर असतात, इतिहासावर असतात, भूगोलावर असतात, नागरिकशास्त्रावर असतात आणि पर्या पर्यावरणावर आधारित प्रश्न विचारले जातात. याच परिसर अभ्यासामध्ये विज्ञान या घटकावर पेपर एकला सुद्धा प्रश्न आहेत. मग पेपर एकला किती प्रश्न असतात, तर पेपर एकला हे प्रश्न असतात सहा ते सात मार्क. मग आता हे सहा ते सात मार्क मिळवायचे कसे, हे सहा ते सात मार्क मिळवायचे कसे, काळजी करू नका, एकदम साधा सरळ सोपा विषय आहे. आता हा जो काही पेपर एकला विज्ञान आहे जो की परिसर अभ्यास या नावाने ओळखला जातो, मग याचा सिलेबस काय आहे हो, जास्त काही नाहीये. या परिसर अभ्यासमध्ये सहा ते सात मार्काला प्रश्न कुठून आणि कसे विचारले जातात, तर आहे जे की जुनं विज्ञान आहे, ओल्ड सायन्स म्हणजे जुनं विज्ञान जे काही पाठ्यपुस्तक आहे तिसरीपासूनचे आठवीपर्यंतचे, कितवीपासून तिसरीपासूनचे आठवीपर्यंतचे हे जे का पुस्तकं तुम्ही रेफर केले तर तुम्हाला सहा ते सात मार्क इझी गोईंग मिळून जातात. हा आहे सिलेबस. त्यानंतर आपल्याला आणखीन काय रेफर करावं लागेल ह्या सहा ते सात मार्कासाठी? दोन आहे करंट टेक्स्टबुक, म्हणजे सध्याचं जे काही शालेय पाठ्यपुस्तक आहे, जो काही शालेय अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये फक्त सहावी ते आठवी, सहावी सातवी आठवी हे तीनच पुस्तकं करायचे आहेत. एवढं केलं की तुम्हाला सहा ते सात मार्क मिळून जातात. आणि याच्यामध्ये ॲडिशनल आणखीन एक आहे, कुठलं ते आहे क्वेश्चन पेपर, ते पण प्रिव्हियस म्हणजे मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका. ह्या ज्या काही केल्या तर आपल्याला परिसर अभ्यासमध्ये सहा ते सात मार्क मिळून जातात. हा तुम्हाला सिलेबस सुद्धा सांगितला आणि कोणते पुस्तकं रेफर करायचे हे सुद्धा सांगितलं. तीनच ओळीचा सहा ते सात मार्काचा सिलेबस आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जुने विज्ञानच्या नोट्स आपल्याला भेटत नाहीयेत, जुने विज्ञानचे पुस्तकं मिळणार नाहीत, मग काय करायचं? त्याची काळजी करू नका, मी सांगतो. पण सध्या तुम्हाला काय करायचं आहे, जे काय करंट टेस्ट करंट पाठ्यपुस्तक आहेत त्याचं सहावी ते आठवीचा तुम्ही अभ्यास करून घ्या. ते पाठ्यपुस्तकातली ओळ ना ओळ वाचा, त्यावर आधारित बरेचसे प्रश्न येतात. आणि जो काही क्वेश्चन पेपर आहेत मागील वर्षाचे प्रश्नपत्रिका त्यासुद्धा रेफर करा. हा झाला पेपर एक. आता वळू आपण पेपर दोन कडे, जो की आहे तीस मार्काचा. हे तीस मार्क कसे आहेत? पेपर दोन मध्ये ज्यांनी ज्यांनी गणित विज्ञान निवडलेलं आहे, सायन्स मॅथ निवडलेलं आहे, त्यांच्यासाठी साठ मार्क असतात. हे साठ मार्क कसे विभागलेले असतात? तर तीस मार्क हे मॅथला असतात आणि तीस मार्क हे सायन्सला असतात. आता ह्या तीस मार्कामध्ये मॅथमध्ये काय असतं? गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, भूमिती आहे, ते विभागलं जातं. आणि सायन्समध्ये काय विभागलं जातं? रसायनशास्त्र, जीवशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र. पण याच्यासाठी आपल्याला असले मोठाले मोठाले पुस्तकं अभ्यास करायची तीळ मात्र गरज नाही आहे, अजिबात आवश्यकता नाही आहे. आणि त्यातल्या त्यात ह्या विज्ञान विषयासाठी तीस मार्क मिळवण्यासाठी कोणताही क्लास लावायची गरजच नाहीये. एकदम बी ऑनेस्टली सांगतोय, कोणताही क्लास लावायची गरज नाहीये. घर बसल्या थोडासा विचार करून, थोडंसं डोकं वापरून आपण जर अभ्यास केला, विज्ञानाचे तीसच्या तीस मार्क पडतात. मग आता प्रश्न पडला असेल की त्याच्यामधले जे विज्ञानामधले काही गणित असतात ते अवघड असतात, काही अवघड नसतात. शालेय पाठ्यपुस्तकातले ते गणित जर गणिताचा तुम्ही सराव केला तर ते गणित सुटून जातात. मग आता हे जे काही विज्ञान आहे, मग या विज्ञानासाठी आपल्याला पेपर दोनसाठी काय अभ्यास करावा लागेल? पेपर एकला तर सहा ते सात मार्क होते, त्याचा सिलेबस फक्त तीन ओळीचा होता आणि तोही सोपा होता, जे की जुनं तिसरी ते आठवीचं विज्ञान पाठ करायचं, अभ्यास करायचं, जे की नवीन सहावी ते आठवीचं विज्ञान आहे तेवढं करायचं आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका झालं, सहा ते सात मार्क फिक्स. पण पेपर दोनसाठी असा अभ्यासक्रम आहे का? मुळातच नाही. याच्यामध्ये किंचितसा बदल आहे. तो काय बदल आहे हे पहा. एक तर तुम्हाला सहावी त्या जुनं विज्ञान तर तुम्हाला ऑलरेडी करावंच लागणार आहे, जे की परिसर अभ्यासमध्ये पेपर एक पेपर एकमध्ये तिसरी ते आठवीचं विज्ञान आहे ना, तेच इकडं ओल्ड सायन्स तिसरी ते आठवी पेपर दोनसाठी सुद्धा करावं लागेल, त्यामध्ये काहीही बदल नाही आहे. मग इथं दोन नंबरचा आहे करंट सायन्स टेक्स्टबुक, म्हणजे सध्याचे पाठ्यपुस्तकं. इथं काय आहे तर इथं आपल्याला काय करावं लागेल, सहावीपासून दहावीपर्यंत. आता दहावीला दोन पुस्तकं आहेत विज्ञानाचे, भाग एक भाग दोन. मग हे सगळं करावं लागेल. आता जे काही नवीन अभ्यासक्रम आहे, सध्याचे पाठ्यपुस्तक आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला सहावीपासून दहावीचा विज्ञानाचे शालेय पुस्तकं वाचायलाच हवे, लाईन टू लाईन. त्याच्यामध्ये ॲक्च्युअल काय दिलेलं आहे, कसं दिलेलं आहे, सगळं पाठ करावं लागेल. आणि एवढं का केलं तर तुम्हाला तीसपैकी बावीस तेवीस मार्क पडून जातात. मग आणखीन ॲडिशनल मार्क वाढवायचे असतील तर, तर काय करावं लागेल, तर तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका रेफर कराव्या लागतील. बस बस एवढंच करा, मागील प्रश्नपत्रिका रेफर करा. पेपर दोनसाठी सिलेबस काय आहे आणि ते पुस्तकं कुठले वापरायचे. पेपर दोनसाठी सिलेबस आहे जुनं विज्ञान तिसरी ते आठवीचं, एवढं केलं. त्यानंतर जे सध्याचं चालू पाठ्य पाठ्यपुस्तक आहे त्याच्यामधलं विज्ञान सहावी ते दहावीपर्यंत, पेपर एकला सहावी ते आठवी, पण पेपर दोनला सहावी ते दहावीपर्यंत. याला सुट्टी द्यायची नाही, विषयच खोल करायचा. सहावी ते दहावी, सहावी ते दहावी पूर्णच्या पूर्ण पाठ्यपुस्तकं वाचून काढायचे, त्याच्या नोट्स काढायचे, त्याचा अभ्यास करायचा आणि एव आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका. एवढं केलं की बस तीसपैकी पंचवीस सव्वीस मार्क आपले कुठेही गेले नाहीत. जर खरंच तीसपैकी पंचवीस सव्वीस मार्क घ्यायचे असतील तर कुठलाही क्लास लावायचा नाही. कुठल्याही क्लासला दोन दोन हजार तीन तीन हजार रुपये देऊन पैसे खर्च करून उपयोग नाही आहे. कारण तीस मार्क आहेत, तीस मार्काला म्हणतात तुम्हाला तीस मार्क घ्यायचे असेल तर आमचा क्लास जॉईन करा. आणि त्या ह्याच्यामध्ये काय शिकवणार, रसायनशास्त्र शिकवणार, जीवशास्त्र शिकवणार, विज्ञान ह्याकडचं त्याकडला शिकवणार. अरे बाबा, ह्याकडचं त्याकडेला आपल्या टी ई टीला विज्ञान विचारलं जात नाही. आपल्या टी ई टीला विज्ञान काय विचारलं जातं, जे की शालेय पाठ्यपुस्तकं असतात तिसरीपासून दहावीपर्यंत, त्याच्या बाहेरचं काहीही विचारत नाही आहेत.
दोन हजार तेरापासूनचे आत्तापर्यंतचे पेपर चेक करा, त्याच्यामध्ये शालेय पाठ्यपुस्तकाच्या बाहेर काहीही विचारलं गेलेलं नाही आहे. आणि आपलं जो काही शिक्षक पात्रता परीक्षेचा अभ्यासक्रम असतो, जो काही पेपर असतो, त्याच्या खाली आपला अभ्यासक्रम दिलेला असतो. पेपर एकला अभ्यासक्रम काय दिलेला आहे, पेपर एकला अभ्यासक्रम काय दिलेला आहे, पेपर एक असतो पहिली ते पाचवी आणि तिथं काय दिलेलं आहे पाचवीपर्यंतचा अभ्यास. पण तिथं पाचवीपर्यंतचा अभ्यास विचारतात का? नाही, आपल्याला आठवीपर्यंत करावा लागतो. कारण तिथं आणखीन स्टार करून आणखीन एक ऑप्शन दिलेला असतो की काठिण्य पातळी ही आठवीपर्यंत असेल, उच्च वर्गापर्यंत असेल, काठिण्य पातळीला मर्यादा नसेल असे दिलेलं असतं. मग काठिण्य पातळीला मर्यादा नाही म्हणून आपण पेपर एकसाठी आठवीपर्यंत अभ्यास करायचा, बस, त्याच्या पुढं करायचा नाही. आठवीपर्यंत शालेय पाठ्यपुस्तकं. पण पेपर दोनला इथं थांबून चालतं का? नाही. पेपर दोनसाठी आपल्या शिक्षण विभागाने अभ्यासक्रम अभ्यासक्रम काय दिला आहे? पेपर दोन आहे सहावी ते आठवीचा. मग इथं काय दिलेलं आहे त्यांनी, फक्त आठवीपर्यंत अभ्यास, आठवीच्या इयत्तेपर्यंतचा अभ्यास करा असं दिलेलं आहे. पण आपल्याला इथं आठवीच्या इयत्तेपर्यंतचा अभ्यास करून चालतो का? नाही, इथं आपल्याला दहावीपर्यंतचा अभ्यास करावा लागतो आणि जास्तीत जास्त बारावी, सध्या बारावीपर्यंतचा सुद्धा विचारला जातो. पण विज्ञानाचा बारावीपर्यंतचा अभ्यास करायची काहीही आवश्यकता नाहीये. दहावीपर्यंतचे पुस्तकं केले, विषय खोल होऊन जातो, पैकीच्या पैकी मार्क्स मिळून जातात. तर हे होतं असं साधा सरळ आपल्या विज्ञानाचा अभ्यास, जो की पेपर एकला परिसर अभ्यास म्हणून सहा ते सात मार्कासाठी आहे आणि पेपर दोनला विज्ञान या नावाने तीस मार्कासाठी आहे. आता असा साधा सरळ अभ्यासक्रम होता. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे जे काही ओल्ड सायन्स आहे, मग ह्या ओल्ड ओल्ड सायन्स म्हणजे तिसरी ते आठवीच्या नोट्स किंवा तिसरी ते आठवीचे पुस्तकं कसे घ्यायचं, त्याचा अभ्यास कसा करायचा. जास्त टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आपल्याकडे ऑलरेडी तिसरी ते आठवीच्या नोट्स ह्या रेडीमेड आहेत. पूर्वी ह्या नोट्स आपल्याकडे हस्तलिखित स्वरूपात होत्या, ज्या की याचे व्हिडिओ हे ऑलरेडी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत. तुम्ही यूट्यूब चॅनलवर म्हणजे आपल्या ह्या चॅनलवर जर गेला तिथं सामान्य विज्ञान किंवा maha tet विज्ञान notes third to eight standard अशी प्लेलिस्ट आहे, हे चेक करा. त्याच्यामध्ये तुम्हाला तिसरी ते आठवीपर्यंतचे विज्ञानाचे नोट्स मिळून जातील. मग आता आपण याच्या पलीकडे काय केलेले आहे, जे की पूर्वी तिसरी ते आठवीच्या नोट्स होत्या त्या हस्तलिखित होत्या, त्या सध्या आपण प्रिंटेड स्वरूपात उपलब्ध केलेल्या आहेत. म्हणजे त्या आपण टाईप करून घेतलेल्या आहेत, त्या सर्वच्या सर्व नोट्स एकदम डिटेलमध्ये आणि टाईप करून घेतलेल्या आहेत. त्या टाईप करून कशा घेतलेल्या आहेत, हे अशा टाईप करून घेतलेल्या आहेत.
आणि ह्याच्यामध्ये असं सुद्धा टाकलेलं आहे, जो प्रश्न परीक्षेत पडलेला आहे, टी ई टीला पडलेला आहे, याच्यामध्ये कोणता प्रश्न कुठल्या इसवी सणाला पडला होता, किती वेळा टी ई टीला आलेला आहे. आता इथं आपल्याला कापूस, केळ, काटेसावर, नाळ नारळ, आंबाडी, ताग, घायपात या वनस्पतीपासून डॅश डॅश मिळतो धागा. मग काही परीक्षेला काय विचारलं होतं की धागा कोणकोणत्या वनस्पतीपासून मिळतो, पुन्हा काय विचारलं का धागा कोणकोणत्या वनस्पतीपासून मिळत नाही. मग इथे जे का कापूस, केळ, काटेसावर, नारळ, आंबाडी, ताग, घायपात दिलेला आहे, ह्याच्यामध्ये थोडासा बदल करून असे प्रश्न विचारले होते. हे आपण तिसरी ते आठवीपासून पर्यंतच्या नोट्स बनवलेल्या आहेत, एकदम सुटसुटीत आहेत, त्याच्यात काहीही प्रॉब्लेम नाही आहे. ज्यावेळेस आपण हस्तलिखित नोट्स होत्या त्यावेळेस सुटसुटीत होत्या, पण इतक्या सुटसुटीत नव्हत्या. ह्याच्यामध्ये सगळे जी मेन महत्त्वाचे आहे तिथं अंडरलाईन केलेलं आहे. आता सर्वसाधारणपणे वनस्पतीचे अन्न पाणी या अवयवात तयार होतात, तिथं टी ई टी म्हणजे टी ई टीला विचारलेलं आहे, त्याला बोल्ड केलेलं आहे. जे जे प्रश्न विचारलेले आहेत तिथं टी ई टीला विचारलेलं आहे. आता हा प्रश्न दोन हजार सतरा आणि अठराला विचारलेला आहे. पृथ्वीचा आस थोडा कललेला आहे, पृथ्वीच्या कललेल्या आसामुळे पृथ्वीवर ऋतू निर्माण झालेले आहेत. आता इथं परीक्षेत प्रश्न कसा विचारला होता, पृथ्वीचा आस थोडासा कललेला आहे आणि नंबर दोनचा प्र ऑप्शन पृथ्वीच्या कललेल्या आसा आसामुळे पृथ्वीवर ऋतू निर्माण होतात. मग पर्याय एक बरोबर, पर्याय दोन बरोबर, पर्याय दोन्हीही बरोबर, पर्याय दोन्हीही चूक, मग पर्याय दोन्हीही चूक नाहीत असे प्रश्न विचार असे ऑप्शन दिलते. आणि हा प्रश्न कधी विचारला होता, टी ई टीला दोन हजार सतरा आणि अठराला विचारला होता. एकदम सुटसुटीत व्यवस्थित नोट्स आहेत, ह्याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाहीये. आणि आता ह्या पाचवीच्या नोट्स पहा, जुन्या अभ्यासक्रमाचे आहेत. मग असे चार्ट, डायग्राम सर्वच्या सर्व आपण ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. ह्या सहावीच्या नोट्स पुन्हा जिथं जिथं आवश्यक आहे तिथं असे चित्र सुद्धा दिलेले आहेत. आता पूर्वीच्या ज्या नोट्स होत्या त्यावेळेस माझ्या अक्षराचा प्रॉब्लेम होता, काही जणांना अक्षर ओळख येत नव्हते, म्हणून त्यावेळेस मी व्हिडिओ बनवून एकदम सविस्तरपणे समजून सुद्धा सांगितले होते, पण तरी सुद्धा थोडाफार अक्षराचा प्रॉब्लेम यायचाच. मग आता हे पहा, हे आठवीचे समीकरण आहेत असे, हे सुद्धा सर्वच्या सर्व दिलेलं आहे, जे की परीक्षेला पडलेलं आहे, उपयोगाला येतं. आणि हे पहा स्कॉलरशिप, जे की पूर्वी सातवी स्कॉलरशिप होतं त्याच्यामधले महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ह, महत्त्वाचे नोट्स सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता जे की पूर्वीच्या नोट्स होते त्याच्यामध्ये इतकं डीपमध्ये नव्हतं, पण ह्या सध्याच्या नोट्स एकदम खूप डीपमध्ये आहेत. आता ह्या ह्या नोट्सचे जे पेजेस आहेत टोटल अठ्ठावन्न पेजेस आहेत. टोटल किती, अठ्ठावन्न, म्हणजे बॅक टू बॅक धरून हे अठ्ठावन्न पेजेसच्या नोट्स आहेत. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या आम्हाला नोट्स मिळतील का? हो मिळतील, काही काळजी करू नका. ह्या नोट्सचे आपण व्हिडिओ सुद्धा करणार आहोत.
ह्या नोट्सचे आपण व्हिडिओसुद्धा करणार आहोत, पण ह्या नोट्स आपण पी डी एफ स्वरूपात सुद्धा उपलब्ध करून देणार आहोत. आता ह्या नोट्स पी डी एफ स्वरूपात कशा उपलब्ध करून देणार आहोत, त्यापूर्वी ह्या नोट्स <clears throat> किंमत किती आहे, काय आहे, कसं आहे ते सांगण्याच्या अगोदर याचं थोडंसं एक तुम्हाला गणित सांगतो. जे की ओल्ड सायन्सच्या नोट्स आहेत, हे पूर्वी आपण पन्नास रुपयाला दिलेले आहेत, जास्त काही नाही, हस्तलिखित नोट्स होत्या. त्याच्या मोबाईलमध्ये फोटो काढून त्याची पी डी एफ बनवून पासवर्डवर टाक टाकून मागच्या वेळेस आपण पन्नास रुपयाला दिल्या होत्या. पण आता ह्या प्रिंटेड स्वरूपात नोट्स तयार केलेल्या आहेत, याच्यासाठी खूप मेहनत लागलेली आहे. म्हणजे अगोदर कॉम्प् एक टायपिंगवाला शोधणं, त्याला टायपिंग करायला देणं, टायपिंग करून घेतल्यानंतर त्याचे झेरॉक्स काढणं, ते झेरॉक्स काढल्यानंतर करेक्शन करणं, ते करेक्शन केल्यानंतर त्याच्या बाजूला बसून ते करेक्शन करून घेणं, मग परत एकदा प्रिंट काढणं, मग त्या फायनल प्रिंटमध्ये आणखीन कुठं काही चुका आहेत का त्या पाहणं, परत मग ते पाहिल्यानंतर परत एकदा फायनल करेक्शन करणं, एवढ्या टप्प्यातून ह्या नोट्स तयार झालेल्या आहेत. मग आता एवढ्या टप्प्यातून तयार झालेल्या आहेत म्हणल्यानंतर त्यामुळं साहजिकच आहे की टायपिंगवाला काय आपल्याला फुकटात करून देणार नाहीये, त्याची सुद्धा रोजीरोटी आहे. आणि सध्या तुम्ही मार्केटमध्ये जाऊन टायपिंगचे रेटसुद्धा पाहू शकता की किती टायपिंगचे नो रेट आहेत. आता सध्या मार्केटमध्ये टायपिंगचा रेट चालू आहे शंभर रुपये. बॅक म्हणजे फ्रंट पेजला शंभर आणि बॅक पेजला पे फ्रंट पेजला पन्नास आणि बॅक पेजला पन्नास, असे शंभर रुपयेनं एक पर पेज चालू आहे, जे की पेज मेकरवर केलं जातं, कोरलवर केलं के केलं जातं. हे टायपिंगचे रेट असतात. पण आपल्याला जास्त असल्यामुळं ऐंशी रुपयाला पर पेज भेटलेलं आहे. मग आता पेजेस आहेत अठ्ठावन्न, बॅक टू बॅक पेजेस आहेत एकोणतीस, म्हणजे आपल्याला पर पेज भेटलेला आहे चाळीस रुपये, म्हणजे दहा रुपयानं कमी. आणि बॅक टू बॅक पेजेस आहेत ऐंशी रुपये. मग टोटल पेजेस होते बॅक टू असं टोटल करून एकोणतीस पेजेस गुणिले ऐंशी. जर आपण समोरचं एक पेज मागलं एक पेज धरलं तर अठ्ठावन्न पेज होतात आणि पूर्ण एक काउंट केलं तर एकोणतीस होतात. मग हे आपल्याला पूर्ण बॅक टू बॅक हे ऐंशी रुपयाला पडलेलं आहे. मग एकोणतीस पेज गुणिले ऐंशी तर याचा खर्च आलेला आहे दोन हजार तीनशे वीस रुपये. मग आता ल प्रश्न पडला असेल, मग ह्या आम्हाला कितीला देणार? लई महाग नाही, काहीही महाग नाही. पूर्वी ह्या नोट्स आपण ज्या की हस्तलिखित होत्या तरीसुद्धा मी त्यावेळेस पन्नास रुपयाला दिल्या होत्या, एकावन्न रुपये, सॉरी पन्नास नाही एकावन्न रुपये, एक रुपयावरचा शगुनचा मागितला होता. त्या एकावन्न रुपयाला दिलं तर खूप जणांनी घेतल्या होत्या. आत्तासुद्धा असतील तर ह्या नवीन घ्यायची आवश्यकता नाही आहे, पण सध्या अक्षर आता एकदम टाईप केलेलं आहे त्यामुळे ओळखून जाईल. मग आता सध्या आपण या नोटची प्राईस किती ठेवलेली आहे, जास्त काहीच नाही आहे, फक्त एकाहत्तर रुपये. बस, फक्त वीस रुपये वाढवलेले आहेत, काही वाढवलं नाही. त्यावेळेस तर फक्त हस्तलिखित होत्या, फोटो काढून त्याची पी डी एफ करून ही दिली होती. पण आता जास्त मेहनत घेतलेली आहे, एकदम दर्जेदार करून दिलेलं आहे. त्याची नोटची प्राईस ठेवलेली आहे फक्त एकाहत्तर रुपये, जे की आपल्याला याचा खर्च आलेला आहे दोन हजार तीनशे वीस रुपये. मग आता ह्या नोट्स एक लक्ष द्या, ह्या नोट्स तेहतीस जणांनी घेतल्या, तेहतीस लोकांनी म्हणजे तेहतीस विद्यार्थ्यांनी तेहतीस जणांनी जर घेतल्या तर याची किंमत होते दोन हजार तीनशे त्रेचाळीस रुपये. मग तेहतीस जणांनी घेतल्यानंतर माझ्या वाट्याला येतात फक्त तेवीस रुपये. म्हणून असं समजू नका की मी याच्यामधून खूप काही कमवणार आहे, खूप काय लखपती होणार आहे, खूप काय करोडपती होणार आहे, असं काहीही नाही आहे. साधं सरळ गणित आहे. तेहतीस लोकांनी घेतल्यानंतर मला तेवीस रुपये पडणार आहेत, मग त्याच्यानंतर मला खर्चाला पैसे येणार आहेत. त्यामुळं याची किंमत मी जास्त काहीही ठेवली नाही आहे, कारण पन्नास एक लोकांनी घेतलं तर मा-, मला बरं वाटेल. किमान पन्नास एक लोकांनी घेतलं तर म्हणजे जेवढी काय मेहनत केलेली आहे त्याचं ही होऊन जाईल. आता आलायच खर्च दोन हजार तीनशे वीस रुपये, तेहतीस जणांनी घेतल्यानंतर कु-, कुठं मग ही गेलेली रक्कम वसूल होणार आहे. आपल्याला पैसे कमवायचे नाहीत, काहीही कमवायचं नाही, फक्त ॲक्युरेट माहिती आणि फायदा होण्यासारखं असं द्यायचं आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या नोट्स कशा मिळवायच्या, तर काळजी करू नका. ह्या नोट्स कशा मिळवायच्या तर तुम्ही हे नंबर आहेत एट ट्रिपल नाईन पासष्ट अडतीस पंधरा किंवा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस ह्या नंबरला तुम्ही फोनपे करा, फोनपे करा, जीपे करा, पेटीएम करा, काय करायचे ते करा. एकाहत्तर रुपये ह्या नंबरला तुम्ही फोनपे करा, पेटीएम करा. ते झाल्यानंतर व्हॉट्सअपला ज्या नंबरवर तुम्ही पैसे पाठवलेले आहेत, फोनपे केलेला आहे, त्याचा स्क्रीनशॉट करायचा आणि त्या नंबरवर, ह्या दोन नंबरपैकी एका नंबरवर पाठवून द्या की असं अशी आम्ही पेमेंट केलेली आहे, ह्याचा स्क्रीनशॉट. लागलीच तुम्हाला या नोट्सची पी डी एफ भेटेल. पण आता इथं एक अट आहे, ही पी डी एफ भेटली पण ह्या पी डी एफसाठी दिलेला असेल पासवर्ड, जे की प्रोटेक्टेड असेल. आता हे जे काही तुम्हाला पी डी एफ दिलेले आहे त्याच्यासाठी पासवर्ड असेल, तो पासवर्ड टाकल्याशिवाय ती पी डी एफ ओपन होणार नाहीये. राग येऊ राग येऊ काही येऊ, जे खरं आहे एकदम स्ट्रिक्टपणे सांगतोय मी, कारण मला ह्याच्यातून पैसे कमवायचे नाहीत, काही नाहीये. फक्त योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ह्या नोट्स गेल्या पाहिजेत, त्याचा त्यांना फायदा झाला पाहिजे.
तुम्ही फोनपे केला, जीपे केला, पैसे पाठवले, पैसे पाठवल्यानंतर तुम्हाला पी डी एफ पाठवली जाईल आणि त्या पी डी एफला असेल पासवर्ड जो की प्रोटेक्टेड असेल. मग आता हा पासवर्ड टाकल्याशिवाय तुम्हाला ती पी डी एफ ओपन होणार नाही आहे. आणि अलर्ट वॉर्निंग जी सर्वांसाठी असणार आहे, तुम्ही व्हॉट्सअपची सेटिंग बदललेली असेल की ते कुणी जर मॅसेज पाठवला, काही जर केलं तर चोवीस तासानंतर तो मॅसेज ॲटोमॅटिक डिलीट होतो. जर तसे सेटिंग करून ठेवलेली असेल तर सेटिंग चेंज करा, कारण मी जी काही तुम्हाला नोट्स देणार आहे त्या नोट्सची पी डी एफ पाठवेल, पासवर्ड पाठवेल. आणि जर नोट्सची पी डी एफ आणि पासवर्ड पाठवलेला असेल आणि तुम्ही त्याच्यावर चोवीस तासाचं हे केलेलं असेल, चोवीस तासाने मॅसेज जर उडून गेला, ती फाईल उडून गेली, पासवर्ड डिलीट झाला किंवा फाईल डिलीट झाली, याचा जिम्मेदार मी राहणार नाही. ते तुमच्या चुकीनं, तुमच्या स्वतःच्या दोषामुळे झालेलं असेल. आणि तुम्ही त्यानंतर मग फोन फॉर्मेट मारला, हे केलं ते केलं, याची जिम्मेदारी माझी नसणार आहे. आत्ता सांगतोय, राग येईल, लोभ येईल, काही नाही आहे. एकदम मी सरळ बोलणारा माणूस आहे. आणि तुम्हाला वाटत असेल कशाला पैसे घालवायचे, घालू नका, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. कारण मी याचे नोट्स टाकणार आहे, प्रत्येक जेवढ्या काही पी डी एफ देणार आहे त्याचे नोट्ससुद्धा टाकणार आहे. तुम्हाला खर्च करायचा नसेल तर व्हिडिओ पहा, पण नोट्स घ्यायचे असतील तर नोट्ससुद्धा घेऊ शकता, त्याला काहीही कसलंही बंधन अजिबात नाही आहे. कळालं? ह्या नंबरवर फोनपे करा, जीपे करा, त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा, तुम्हाला व्हॉट्सअपवरच पी पी डी एफ दिली जाईल, त्याला पासवर्ड दिलेला असेल, तो पासवर्ड टाकल्याशिवाय पी डी एफ ओपन होणार नाही. आणि तुम्ही पैसे देऊन पी डी एफ घेतला, घेतल्यानंतर कुणालाही फॉरवर्ड करू नका. जर फॉरवर्ड केली तर फाईल करप्ट होईल. आणि जर असं तुम्हाला वाटत असेल की याला पासवर्ड आहे, प्रोटेक्ट केलेली आहे, जरी मी आता एकाहत्तर रुपये दिले आणि मी पी डी एफ घेतली, मी दुसऱ्याला फॉरवर्ड करतो, बिंदास्त करा, याच्यामध्ये माझं हे काहीच नुकसान नाही आहे, तुम्ही पास होणार नाहीत एवढं मी सांगतो. आता तुम्ही दहा जण गोळा करचाल, दहा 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 सहा सात जण असाल, सात जण दहा दहा रुपये गोळा करून सत्तर रुपये जमा करचाल आणि मला देचाल, मी तुम्हाला पी डी एफ दिली की तुम्ही ती पी डी एफ सात जणांना फॉरवर्ड करा. तसं केला तर ती फाईल शंभर टक्के करप्ट होईल, कारण ए आय टेक्नॉलॉजीमुळं सर्व काही इतकं ॲडव्हान्स झालेलं आहे की ह्या असल्या पासवर्डच्या पी डी एफ असतात त्या तुम्ही फॉरवर्ड करत असाल तर त्या करप्ट होऊ शकतात. मग करप्ट झाली, डिलीट झाली, तुमच्याकडून हरवली, याची जिम्मेदारी माझी नाही आहे. घ्यायची असेल घेऊ शकता, घ्यायची नसेल घेऊ नका, कारण याचे नोट्स आपण ऑलरेडी टाकणार आहोत, याच्यातून आपल्याला काही पैसे कमवायचे नाही आहेत. असो, जेवढं काय सरळ सांगायचं होतं तेवढं एकदम स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे. परत एकदा मी तुम्हाला नोट्स दाखवतो. ह्या नोट्स आहेत, तुम्हाला याचे स्क्रीनशॉट सुद्धा पाठवले असतील ग्रुपवर. हे पहा, सगळे डायग्राम टाकून सुद्धा नोट्स दिलेले आहेत.
एकदम व्यवस्थित सिस्टमॅटिक सर्वांना समजतील अशा नोट्स आहेत. घ्यायच्या असतील घेऊ शकता, नाही घ्यायच्यात नाही घ्या. प्रोसेस कशी आहे ते कळाली. हे जे काही नंबर दिलेले आहेत ह्या नंबरवर तुम्ही फोन पे करा, व्हॉट्सअप करा, तो व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला पी डी एफ भेटून जाईल, त्याचा पासवर्डसुद्धा भेटून जाईल. पासवर्ड टाकल्याशिवाय पी डी एफ ओपन होणार नाही आहे. आता हा जो झाला सायन्सचा व्हिडिओ, मग ह्याच्यानंतरचा जो काही आपला व्हिडिओ येणार आहे तो असेल परिसर अभ्यासचा. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. आता आपण सब्जेक्ट वाईज सिलेबस पाहतो, त्याच्यामध्ये जे सात व्हिडिओ आहेत त्याच्यामधले बरेचसे व्हिडिओ झालेले आहेत. हे व्हिडिओ झाल्यानंतर सब्जेक्ट वाईज टिप्सचे व्हिडिओ येतील, त्यानंतर आपले लागलेच नोट्सचे व्हिडिओ चालू होतील. असो, तुम्हाला जी काही माहिती सांगितली सांगायची होती ती सांगितलेली आहे. आपलं जो काही पेपर एकचा स-, प-, विज्ञान आहे तो परिसर अभ्यास नावाने ओळखला जातो, त्याला सहा ते सात मार्क प्रश्न विचारले जातात. त्याच्यासाठी तिसरी ते आठवीचं जुनं विज्ञान वाचावं लागेल. पुन्हा जे काही सध्याचे पाठ्यक्रम पुस्तक आहेत चालू अभ्यासक्रमाचे ते सहावी ते आठवीचे आणि जुने जे काही पेपर आहेत ते वाचावे लागेल. एवढं केलं तर सहा ते आठ मार्क मिळून जातात, सहा ते सात सॉरी. जो की पुन्हा पेपर दोन आहे जो की तीस मार्काला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तिसरी ते आठवीचं जुनं विज्ञान वाचणं मस्ट आहे. त्यानंतर सहावी ते दहावीचे विज्ञानाचे नोट्स, विज्ञान पाठ्यपुस्तक वाचणं गरजेचं आहे आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका. मग आता लगेच तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर तुम्ही फक्त जुने तिसरी ते आठवीच्या विज्ञानाच्या नोट्स देणार दे-, देताय, मग हे सध्या चालू अभ्यासक्रमाचे नोट्स देणार आहात का नाही? देणार आहे, काळजी करू नका. पण सध्या जेवढं देतोय तेवढं घ्या, याच्यातून अभ्यास करा. ह्या झाल्या की लागलीच मी तुम्हाला दुसरी पी डी एफ देईल, त्यामुळं काळजी करू नका, सर्व नोट्स मिळतील. ज्यांना फोनपे जीपे करून ह्या नोट्स घ्यायच्या असते त्यांनी घेऊ शकता, ज्यांना घ्यायचे नाहीत त्यांनी आपण ऑलरेडी चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहोत, ते तुम्ही step by step by video पाहून त्याचा अभ्यास करू शकता. असो, जेवढं काही महत्त्वाचं सांगायचं होतं ते सर्वच्या सर्व ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हां, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती, ती सुद्धा दाबा व ऑल बेल नोटिफिकेशन करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि या व्हिडिओचा तुम्ही फायदा करून घेऊ शकता. असो, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.